नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दुधगाव येथे आचार्य शांतीसागर पाठशाळेच्या विद्यार्थ्यांनी नुकताच पार पडलेल्या वीर सेवादल मध्यवर्ती समिती संचालित आणि प्रथमाचार्य शांतीसागर संस्कार समितीमार्फत घेतलेल्या जैन सिद्धांत परिचय प्रथमा व द्वितीया परीक्षा चोवीस पंचवीसमध्ये यश संपादन करून संपूर्ण सांगली विभागात ठसा उमटवला आहे. ही परीक्षा जैन तत्त्वज्ञान, धर्म आणि सिद्धांतांच्या सखोल अभ्यासावर आधारित असून विद्यार्थ्यांच्या चारित्र्य, शिस्त आणि अध्ययन क्षमतेच्या परीक्षकपणे चाचणी घेणारी असते. अशा परीक्षेत मिळवलेले यश केवळ बौद्धिक प्रगल्भतेचेच नव्हे, तर संस्कार क्षमतेचेही प्रतीक आहे. जैन सिद्धांत परिचय प्रथमा गुणवंत विद्यार्थ्यांचे उजळलेले नावे. जिल्ह्यात प्रथम क्रमांक वीर दीपक आतने शहाऐंशी टक्के, जिल्ह्यात द्वितीय क्रमांक सिद्धी सचिन वळवडे चौऱ्याऐंशी टक्के. जैन सिद्धांत परिचय द्वितीय यशस्वी विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. जिल्ह्यात प्रथम क्रमांक स्नेहल संजय पाटील एक्क्याऐंशी टक्के, जिल्ह्यात द्वितीय क्रमांक तेजस सतीश शिरगावे ऐंशी टक्के, जिल्ह्यात चौथा क्रमांक वरद अमोल पाटील अठ्ठ्याहत्तर टक्के. या पाठशाळेच्या विद्यार्थ्यांना शिक्षिका सविता अमोल पाटील, त्यांच्या सहाय्यक सुनीता पाटील, दीपक आतने यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. वीर सेवादल, वीर महिला मंडळ, सर्व श्रावक श्राविका मंदिर कमिटी तसेच सर्व ग्रामस्थ यांनी या मुलांचे कौतुक व अभिनंदन केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.